जय महाराष्ट्र मंडळी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर असा पाऊस पडल्याच्या नंतर आता पावसानं आपल्याला थोडीशी उघडीप दिलेली आहे, जेणेकरून आपण पेरणी करू शकेल. पेरणी करायची म्हटलं की बियाणं आलं आणि बियाणं आलं म्हटलं की बीज प्रक्रियाही आलीच आणि आपण ती केलीच पाहिजे. तर बीज प्रक्रिया केल्यामुळे होतं काय, तर आपल्या बियाणांची उगवण क्षमता ही भरपूर प्रमाणात वाढते, तसेच आपल्या रोपांची वाढ ही जोमात होते. यामुळे काय होतं की आपल्या रासायनिक खतांची वीस ते पंचवीस टक्क्यांनी बचत होते आणि आणि याचमुळे आपलं उत्पन्न दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढवूनही मिळतं. आता या बीज प्रक्रियेसाठी सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपण वापरायचं काय, तर आपण वापरायचं कृष्णा ॲग्रीचं मल्टीप्लायर हे प्रोडक्ट. आता ते वापरायचं कसं, तर एक किलो बियाणासाठी दहा ग्रॅम मल्टीप्लायर इतकं प्रमाण घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून आपल्या बियाणाला चांगलं कोटिंग होईपर्यंत ते आपण मिसळून घ्यायचं आहे. नंतर आपण ते बियाणं पेरणी करू शकतो.